नारी जन्मा तुझी कहाणी, नारीची कहाणी, जिते जीवन आगवेगळे एका तिची कथा. जेव्हा जन्माला येण्यासाठी सज्ज होते तेव्हा तिची घरकुलातील माणसे मुलगी म्हणून भ्रूणहत्या तर करणार नाहीत या प्रश्नाचे अवघ्या विश्वास ती प्रवेश करते. तेव्हा जन्म होतो तेव्हा ती बाळ हसते, ती लीला करते, पण कसा स्वीकार होईल तो प्रश्नच असतो. त्या घरात ती जन्म घेते जिथे मुलगा अपेक्षित असताना झाली आता परक्याचे खर्चिक धन की मुलगी धनाची पेटी, म्हणूनच याचा परिणाम तिला सोसावा लागतो. परंतु मुलगी म्हणून जन्माला येणे ही निसर्गाची किमया असते. परक्याचे धन म्हणून कित्येक मर्यादा कळत नकळत तिच्यावर लादल्या जातात. शिकवणारा त्याचे विशाल मन दाखवतो. पहा, मुलगी असून तिच्या शिक्षणासाठी खर्च करतो. मुक्त वातावरणात जन्माला आलेली नारी म्हणजे तिला लागलेली लॉटरीच. सावित्रीची कास धरून शिक्षणाची कास धरली तरी मर्यादा असतातच. हसतमुखाने नारी तिथूनही तिची वाटचाल करते. घरातील पुरुष वर्गाने लादलेल्या बंधनात बांधून घेते, पण स्वतःचे करते, पण विसरत नाहीत. कितीही शिकली तरी चुलमूल चुकत नाही. म्हणून भातुकलीच्या खेळापासून खेळातल्या जेवण बनवण्यापासून त्या संस्कारास सुरुवात होते. नव्हे तर तिच्यावर ते बिंबवले जाते. मग ती जाणती होते. एक आगवेगळी भावना, जबाबदारी वाढल्याची अनामिक भीतीची पण वात्सल्याची स्वर्गकृष्टाने ते पुढे जातात. आपणाला निर्भया आसनासारख्या भीषण दुःख द्रवी प्रसंगाला सामोरे जावे लागू नये याची भीतीयुक्त काळजी घेणारी. एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतूनही पुढे जाणारी धैर्यवान नारी शिक्षिका, पायलट, वैमानिक, कवयित्री नव्हे तर रिक्षाचालकाची होते. असे कोणतेच क्षेत्र ठेवत नाही की जिथे तिचे पाऊल नाही. कोणत्याही प्रसंगाने धडाडी कमी होत नाही. ती प्रसंगी दुर्गा, काली माता, सरस्वती, लक्ष्मी अशी विविध रूपे धारण करते. बनते राणी लक्ष्मीबाई, जिजाई, सावित्री, आनंदीबाई, सिंधुताई, कल्पना चावला, मदर तेरेसा, इंदिरा गांधी, आमटे घराची शान असा स्त्रिया ध्येयापोटी करणाऱ्या असे आदर्श पाहत मोठी मुलगी एका शुभमुहूर्तावर वडिलांकडून पतीच्या स्वाधीन होते. मुहूर्त की जन्मापासून मोठी झालेली घराशी तिची नाळ तुटते. त्या घरातून परकी होते. तिथे जायचे तर सासरची परवानगी घेणे आलेच. पटले तर ठीक, नाहीतर घटस्फोट. त्यावेळी स्त्रीलाच दोष. काही वेळा जातिवंत त्या नावावर तिथेच शेवट. अशी स्त्री जन्माची कहाणी. कितीही शिकली तरीही अपेक्षित एकच आव्हान त्यागाचा. या मूर्तीला आता तरी न्याय द्या. चूलमूल सांभाळताना मदतीचा हात द्या. ते तिचेच काम नसून कुटुंबातील सर्वांचेच आहे हे समजा. स्त्री ही सहचारिणी असते तसा मानसन्मान मिळू द्या. नराधमाच्या वासनेला बळी महिलांना सामावून घ्या. विधवा, वांझ यांचे दुःख समजून घ्या. ती माता आहे, पुढील पिढीची जननी आहे, एक अविरत संग्राम आहे. अबला नसून सबला आहे. धन्यवाद. अशीच नवीन नवीन स्टोरी बघायला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.